बातमी आहे देवेंद्र फडणवीसांसंदर्भात. Devendra Fadnavis राजीनाम्यावर ठाम असल्याचं समजतंय. दरम्यान राजीनामा स्वीकारण्यास मात्र पक्षाने नकार दिलाय. राज्यामध्ये लोकसभेत महायुतीला हवं तसं यश मिळालं नाही आणि त्यानंतर या संपूर्ण पराभवाची जबाबदारी स्वतःवर घेत फडणवीसांनी राजीनामा देण्याची विन-, राजीनामा घ्या अशी विनंती पक्षश्रेष्ठींकडे केली. मात्र आता राजीनाम्यावर ते ठाम असून पक्षाने मात्र त्यांचा राजीनामा घेण्यास नकार दिलाय. फडणवीस यांनी शहा यांच्यासमोर भूमिका मांडली तर Devendra Fadnavis आणि शहा यांच्यात सुमारे अर्धा तास बैठक झाली. जर देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिलाच तर फडणवीसांशिवाय सत्तेचं समीकरण कशा प्रकारे राहू शकतं पाहूयात. उपमुख्यमंत्रीपदी चंद्रशेखर बावनकुळे येऊ शकतात. गृहमंत्रीपद शिवसेनेकडे जाऊ शकतं. एकनाथ शिंदे गृहमंत्री सुद्धा होऊ शकतात. चंद्रशेखर बावनकुळेंकडे ऊर्जा मंत्रीपद जाऊ शकतं तर फडणवीस Maharashtra भाजपा प्रदेशाध्यक्ष होतील. तर दुसरं समीकरण नक्की कशा प्रकारे असू शकतं पाहूयात. उपमुख्यमंत्रीपदी गिरीश महाजन, गृहमंत्रीपद भाजपा नेते महाजनांकडे जाऊ शकतं. महाजनांकडे गृह आणि ऊर्जा मंत्रीपदही जाऊ शकतं. प्रदेशाध्यक्षपदी चंद्रशेखर बावनकुळेच असतील आणि फडणवीस महायुतीचे समन्वयक आणि पक्ष धोरणाचे सूत्रधार म्हणून काम पाहतील असंही घडू शकतं. दरम्यान तिसरं समीकरण कसं असू शकतं तेही आपण पाहूयात. फडणवीस यांचा राजीनामा अमान्य होऊ शकतो. फडणवीस सत्तेत कायम असतील. उपमुख्यमंत्रीपदी आणि गृहमंत्रीपदी फडणवीसच राहू शकतात. प्रदेशाध्यक्षपदी चंद्रशेखर बावनकुळेच असतील आणि राज्य मंत्रिमंडळाची यथास्थिती कायम राहील.